GM news Marathi. लहान मुले खेळण्यात गुंग असतात, पण जर त्यांना खऱ्या बाजाराचा अनुभव मिळाला तर? होय, सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची या गावात एक अनोखा प्रयोग झाला. इथल्या शाळकरी मुलांनी स्वतःचा बाजार भरवला आणि खऱ्या व्यापाऱ्यांसारखे व्यवहार केले. चला पाहूया या खास बातमीमध्ये. कुची, तालुका कवठेमहांकाळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेच्या प्रांगणातच बाजार उभारला. मोठ्या आवाजात ग्राहकांना बोलवणे, भाजीपाल्याची विक्री करणे, किंमत ठरवणे, अगदी खऱ्या बाजारात जसे होते ना तसेच इथे दिसले. या उपक्रमासोबतच महिलांसाठी हळदीकुंकू सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गावातील महिलांनी मोठ्या आनंदाने या सोहळ्यात भाग घेतला आणि विद्यार्थ्यांच्या बाजारालाही भरभरून प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळावे आणि आत्मविश्वास वाढावा यासाठी हा उपक्रम घेतला. यातून त्यांना उद्योजकतेचा पहिला धडा मिळतो, असे मत उपस्थित शिक्षकांनी व्यक्त केले. असा उपक्रम मुलांसाठी खूप उपयुक्त आहे. त्यांनी प्रत्यक्ष शिकायला हवं आणि हा उपक्रम त्यांच्यासाठी खूप चांगला आहे, असे मत उपस्थित पालकांनी व्यक्त केले. या बाजारात विद्यार्थ्यांनी खूप मोठी आर्थिक उलाढाल केली. फनी गेम्समुळे त्यांचा आनंद अधिकच वाढला. संपूर्ण गावाने या उपक्रमाला भरभरून दाद दिली. जिल्हा परिषद शाळा नंबर 1 आणि 2च्या आयोजित या सर्व उपक्रमांना विद्यार्थी आणि पालक तसेच ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या सर्व उपक्रमाचे आयोजन शाळा नंबर 1 व 2च्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षिका, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांच्याकडून करण्यात आले होते. या अनोख्या बाजारामध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान मिळाले. तुम्हाला हा उपक्रम कसा वाटला? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. GM news Marathi चॅनलसाठी मुख्य संपादक HB Tamboli. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी GM news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा.